आपण बघत आहात डी पी ए न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. सिन्नर तालुक्यातील डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के इतका लागला असून विद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा यावर्षीही कायम राखल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षामध्ये विद्यालयातील दर्शन कैलास माळी एक्क्याण्णव पॉईंट साठ प्रथम, तर समृद्धी रावसाहेब वाजे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस व कल्याणी सुनील मुजगुडे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस यांनी द्वितीय, ओम नामदेव माळी एकोणनव्वद पॉईंट साठ तृतीय, समृद्धी मच्छिंद्र कडभाने एकोणनव्वद व अंकुश विलास कडभाने एकोणनव्वद यांनी चतुर्थ, सिद्धी रामदास वाडेकर अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी हिने पाचवा क्रमांक मिळवत यश संपादन केले आहे. विद्यालयातील एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकशे एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. सहासष्ट विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य तर सत्तावन्न विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवली. पंधरा विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. यशस्वी विद्यार्थ्यांना D S Jadhav, Somnath Giri, P R Karpe, Somnath Pagar, Arun Daware, Rajendra Gangude, Seema Gosavi, Maruti Dagale, D A Rabade, Revnath Kangne, Somnath Bodke आदींचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, तालुका संचालक कृष्णाजी भगत, संस्थेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्करराव डोखे, शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेटवाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या बामणे, प्राचार्य दिगंबर पठारे, पर्यवेक्षक रामदास वाजे आदींसह शालेय समितीचे सदस्य, पालक, शिक्षक संघ सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.